तो फोडून घेऊ गट मात्र आम्ही त्याला देणार, कारण प्रयत्न त्याचा अतिशय चांगला.
ए सम्यक बाजूला.
दादा आता बिस्किट खाणार आता आम्हाला वाटतंय. आणि दीक्षा जाधव या सुद्धा बिस्किट खाण्याचा प्रयत्न आहे, त्यांचा प्रयत्न खूप चांगला आहे.
नमस्कार, मी वांगणीकर योगेश आणि स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे बुद्ध जयंती, मे महिन्याचा दिवस आहे आणि खूप मोठ्या उत्साहाने हा हा सण जो आहे, ही जयंती जी आहे बुद्ध जयंती साजरी केली जाते ह्या गावामध्ये.
कुंभारखणी गावचा मडकफोडीचा वसा असणाऱ्या कुंभारखणीचा घाट सोडून राईच्या गोंडात आलेले आहेत.
आणि त्याचं कारण म्हणजेच कामानिमित्ताने मुंबईला गेलेले चाकरमणी या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने एकत्रित येतात आणि खूप मोठी जयंती साजरी करतात.
राईच्या गोंडातून कुचांब्यात आलेले आहेत. कुचांब्यातून पुढे पुढे मिरडावात जात आहेत. मिरडावातून आरवली, आरवलीतून त्यांनी आणि बहुतेक मडकं फुटणार.
आणि त्याचबरोबर महिलांचे विशिष्ट कार्यक्रम राबवले जातात आणि ज्यांच्या आधिपत्याखाली राबवले जाते, आयोजक आहेत बहुजन विकास मंडळ गाव सरंद आणि यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम जो आहे तो पूर्ण संपन्न होतो.
मडकं काय फुटलेलं नाही आहे. मडक्याच्या
कार्यक्रमाला मित्रांनो सुरुवात झाली, तर आपण या कार्यक्रमाचा आनंद घेऊया आता.
धाकट्या धाकट्या धाकट्यांनी ठेवलेलं थोरल्या पूर्ण करतात की काय मडकं फोडीचा कार्यक्रम असं वाटतंय आता. आणि मडकं काय फुटलेलं नाही, पहिलाच प्रयत्न होता. मडकं लावून राहिलेला. रत्नागिरी बसनी, त्याने बसनी बसनी आलेले आहे तिकडे बसनीतून, आणि त्या बहुतेक बसनीत मडकं फोडायला चाललेले आहेत. तुमची बस इकडे वळवा की आमचं मडकं फुटेल. आणि बहुतेक बस मधून तर मडकं फोडणारच, पण थोडस त्यांचं हे अंदाज चुकलेला आहे. साधू साधू साधू. यानंतर आम्हाला सांगायला अत्यानंद होतो, मौजे सरंद ग्रामस्थ यांच्या महिला मंडळ, माता सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांच्या मार्गदर्शक श्रीमती सुरेखा जाधव अतिशय सगळ्याच खेळाचा गाढा असा अनुभव असणाऱ्या आणि सगळ्या खेळात पारंगत असणाऱ्या, आपल्या अनुभवाची पराकाष्ठा करताना आणि बहुतेक मडकं फोडणार आहेत. कारण कर्जवाचा घाट सोडून ती खाली आलेली आहे. कर्जवातून धामापूर, धामापूरातून मावळंगे, मावळंग्यातून माखजन सरंची बौद्धवाडीचा विरूच्या वरती येताना विरूतून वरती आणि डायरेक्ट तिथूनच मडक्यावर ते दगड मारत होते. आपण काय मडकं फुटलेलं नाहीये.
जेवढ्या महिला असतील सगळ्यांनी मडकं फोडायचं आहे. मडकं फोडायचा एक दुसरा फायदा आहे महिलांचा, जो काय राग असतो तो मडक्यावर तुम्ही काढू शकता अगदी हक्कानं, तुम्हाला तो एक अधिकार दिलेला आहे. रेखा जाधव आपला गाढा असा अनुभव घेऊन स्पोर्टचं चांगलं पारंगत असणारा बहुतेक हे मडकं फोडणारच आहेत. मिरीच्या वरतून बौद्धवाडीत आलेले आहेत आणि आता बौद्धवाडीतून त्यांच्या घराच्या समोरच तो मडका आहे आणि बहुतेक हे मडकं फुटणार. एक पाऊल पुढे गेलेले तुमच्यावर आहे, किती पार पाडायची, बाकीच्या स्पर्धकांनी बाहेर पडायचं आहे. तुमची मडकी फुटल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही. अतिशय वेध घेऊन बहुतेक त्या मडक्याचा नळ यांनाच खुणावतोय या पद्धतीनं खास पेवणीतून आणि हे मडकं फुटणार होतं. सुंदर असा प्रयत्न, थोडीशी दोन पावलं पुढे असते ते कदाचित मडका फुटला असता, पण न मात्र राजेश जाधवना मिळाला असता. राजेश जाधव काहीसे नाराज होताना यानंतर या आमच्या सरंद ग्रामपंचायतीचे माजी ऑडिटर सन्माननीय अनिल जाधव यांच्या पत्नी अस्मिता अनिल जाधव अतिशय उत्कृष्ट अशी मला वाटतं सातत्याने अनिल जाधव त्यांना अनिल जाधव यांचा अनमोल असा मडकाफोडीचं मार्गदर्शन त्यांना मिळतं, कारण की त्यांना खूप असा मडकाफोडीचा अनुभव आहे आणि तो अनुभव उराशी बाळगून त्या मडक्याच्या दिशेनं मडक्याचा वेध घेऊन मडक्याकडे चाललेले आहेत. सुंदर असा आस्ते कदम आस्ते कदम अशा ते चाललेले आहेत आणि बहुतेक आसाराचे घाट उतरून ते काशातच आलेले आहेत. काशातनं मागजनात आलात तर मागजनात सरंगमध्ये याल, सरंगमधून आलात तर बौद्धवाडीत याल, बौद्धवाडीपर्यंत मडकं फुटणारच आहे, पण मडकं काय फुटलेलं नाही आहे. थोडासा सुंदर असा प्रयत्न या स्पर्धांच्या निमित्तानं आपला एक विरंगुळा निर्माण होतो आणि तो विरंगुळा हाच आपल्या सर्वांना एकत्रित करणारा असतो, आनंद देणारा असतो आणि कार्यक्रम हे आनंदोत्सव म्हणून आपण साजरी करत असतो. यांच्या माध्यमातून हा कार्यक्रमाला अतिशय चांगलं असं स्वरूप प्राप्त होतं. आमच्या मुंबई भावकीचे सन्माननीय संजय शिवराम जाधव यांचं इथं आगमन झालेलं आहे. तर आमच्या मंडळाच्या वतीनं आम्ही त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. सावर्डे, रत्नागिरी, दापोली अशा विविध ठिकाणावरून सरंदमध्ये येऊन मडक्याचा फोडण्याचा प्रयत्न यशस्वी करणार आहेत आणि सुंदर असा प्रयत्न करताना पूजा जाधव आणि मडकं फुटणारच आहे. थोडक्यासाठी कर्जवे, कर्जव्यातनं मावंग्यात, मावंग्यातून धामापुरात आणि त्या मडकं फोडायला कर्जव्यातनं निघालेले आहेत आणि बहुतेक बाचींच्या दुकानाजवळ आलेले आहेत. बाचींच्या दुकानातून कावडीवर आलेले आहेत. कावडीवर भरलेले मडके बहुतेक फोडणार आहेत आणि मडकं फोडण्यासाठी बहुतेक माझा प्रयत्न फोडायला येतो का काय मला असं वाटायला लागलं. आता
रेखा वहिनीचा प्रयत्न मस्त.
अचूक असा प्रयत्न आहे. माझेच मडके फोडायला येत होते त्या. शरण भोजन मंडळाला वेळोवेळी ते अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट असं भोजन आम्हाला ते करून देत असतात. त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानत थोडंच आहे. आज ते तिकडे व्यस्त झाल्यामुळे या कार्यक्रमामध्ये त्यांना सहभागी होता येत नाही आहे. वाया डिगणी, डिगणीची गाडी खास या मडकं फोडीसाठी आलेली आहे आणि बहुतेक मडकं फोडणार आहे. गाडी असा अनुभव आला मडकं फोडीचा आणि सुंदर सुंदर प्रयत्न, जोरदार टाळ्या होत्या. आमच्या बाकीचे सन्माननीय सभासद शरण कृष्णा जाधव, मला बहुतेक त्यांनी मडकं फोडीची जास्त ट्रेनिंग दिलेली दिसत होती. या मडकं फोडायला आलेले आहेत खास मुंबईवरून. मयूर जाधवने एवढा कॉन्फिडन्स आहे की व्हिडिओ करतात वहिनी बहुतेक मडकं फोडून न मलाच देणार आहेत. आता मस्त मस्त सुंदर अशा दिशेने एकदम एकदम कोकण कन्या एक्सप्रेस आपल्या मडक्याच्या दिशेने चाललेली आहे आणि बहुतेक मडकं फुटणार. या मडक्या फोडीसाठी सज्ज झालेले आहेत. तसा अमर जाधवांचा नेम अचूक आहे आणि तोच नेमचा प्रभाव त्यांच्यावर आहे असं वाटतं मला. त्यांच्या कॉन्फिडन्स मधून दिसतंय आणि बहुतेक ते मडकं फोडणार आहेत असा विश्वास अमर जाधवांना इथं आहे. आमच्या बाजूलाच बसलेले आहेत आणि तो विश्वास तो त्या सार्थ ठरवतील असं वाटतं मला. बाकीच्यांनी बाजूला हो, त्यांची मडकं फुटलं तर आम्ही जबाबदार नाही किंवा अमर जाधव पण जबाबदार घेणार नाही. आणि बहुतेक अतिशय योग्य दिशेनं त्या मडक्या फोडायला चाललेले आहेत. कसब्यातनं खाली एवढा उंच चढाव ते उतरलेले आहेत, हायवेवर आलेले आहेत. हायवेवरून गाडी पकडून डायरेक्ट तुरळ फाट्यावर उतरलेले आहेत. तुरळ फाट्यावरून त्याचं चाललेले आहेत आणि त्या मडक्या फोडायला येत आहेत. बहुतेक ह्या मडक्या फोडणार आहेत. दुसरा मडका तयार ठेवायचा आहे सगळ्यांनी. अतिशय सुंदर असा प्रयत्न. अमर जाधव तुमचं मडकं सांभाळा, नाहीतर अमर जाधव त्या मेजॉरिटीचा फायदा घेऊन तरी मडकं फुटावं अशी आमची अपेक्षा आहे. कसबा गावची सरंगमध्ये मेजॉरिटी आहे.
अचूक असा पावलांचा वेध त्यांचा मडक्याच्या दिशेने चाललेला आहे. कसब्यातल्या दिशेनं कसब्याचा घाट चढताना आणि मडकं घाबरून लांब पळालेला आहे. ते बरोबर चाललं होतं, मडकं लांब पळालं. करू नये. आकाश जाधव मडकं फोडायला गाढा अनुभव निघाले, गाढा अनुभव घेऊन निघालेले आहेत. देवरुख वाया माखजन, देवरुखातून मागजनात, मागजनातून डायरेक्ट डायरेक्ट आसाव्यात, आसाव्यातलं मडकं बहुतेक ते फोडणार आहेत आणि आसाव्यातलं मडकं फोडणार आहेत.
त्यांचा प्रयत्न खूप चांगला आहे.
सुंदर असा प्रयत्न आहे त्यांचा, सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न, सुंदर प्रयत्न.
आकाश जाधव यांचा प्रयत्न खूप चांगला आहे. आणि बघा
आपल्याकडे बॅकअप आहे सगळ्याचं, चिटिंग पण करत असेल समजेल.
रोशन जाधव पुण्यातून आला मडकं फोडायला आणि त्याने असं ठरवलं नाही, मी जेव्हा जेव्हा पण येईल तेव्हा मडकच फोडून जाईल, मडकेशिवाय दुसरं काय फोडणारच नाही.
भाई आडवी.
बघा रोशनचा प्रयत्न खूप चांगला आहे आणि त्याचं म्हणणं आहे, तो घरी सांगत होता मी ह्या टायमाला मडकच फोडणार. <laughs> प्रयत्न थोडक्यात त्याचा चुकलाय आणि तो पुण्याला घेऊन झाला आहे. आता या स्पर्धेनंतर कपाळ
आणि ते मार्गदर्शन घेऊन खास मुंबईतनं आलेले आहेत. मुंबईतनं संगमेश्वर स्टेशनला उतरल्या, संगमेश्वरातनं डिंगणी आणि डिंगणीतनं खाली मागझनच्या दिशेने प्रवास करतायत. मागझनातून ते संघ सरनमध्ये येत आहेत आणि सरनमधलं मडकं फोडण्याचा प्रयत्न करत होत्या, परंतु प्रयत्न मी बरोबर आहे. आमच्या भगिनी दीप्ती दिलीप जाधव गेल्या वर्षी त्यांनी मडकं फोडलं होतं. पाहूया या वर्षी हा विक्रम करतात का. घरातली भरपूर मडके त्यांनी फोडलेले आहेत, मडक्याबरोबर हांडेही फोडलेले आहेत. आता या नळाचं मडकं फोडतात काय बघूया. बाजू कोणी चिटिंग करू नये. आणि बहुतेक दीप्ती आमची मडकं फोडणार, गेल्या वर्षीचा विक्रम ती पुन्हा करणार आणि सुंदर असा प्रयत्न, परंतु मडकं त्यांच्यापासून लांब गेलेलं आहे. फोटोग्राफरने बाजूला, तुमची मडकी फुटल्यास मंडळ जबाबदार नाही आहे.
फोटो आले दादा, ओ फोटो आले दादा, तुम्ही साईड द्या जरा.
मडक्याच्या दिशेनं चिखली रांगव, चिखलीतून तुरळ, कडवई, कडवईतून तुरळ, तुरळतून माखजन, मागझनतून सरण, सरण बोदवडीचा चढाव चढताना फणसाखाली, फणसा फणसावरून आला पंकजच्या घरात गेलेला मडकी फोडायला, सीमा पार गेलेली आहे.
थोडक्यासाठी.
तुझा मडकं फोड आणि त्या मडक्याचा कॉक मात्र घरी घेऊन जा.
आता बघूया काय करतोय.
असं मडकं फोडशील कॉक तुझ्या घरी जाईल.
बाय.
बघ तुझा खूप प्रयत्न चांगला होता रे, बघ खरोखर प्रयत्न चांगला होता.
अंदाज आपला घेत आहेत, अंदाज आपला घेत आहेत.
बघा
सध्या ते सरदे, सरदेतून माखजन, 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 माखजन टू तुर्भे, तुर्भे डायरेक्ट village.
हा फोड.
आणि हा फटका अचूक मारलेला आहे. आकाश आपलं जवळजवळ आहे,
बघा आकाश आता बरोबर मडकं फोडणार आणि हा मडकं फोडताना बरोबर योग्य तीच दिशा निवडलेली आहे त्यांनी.
बरोबर दिशेने आहे, बरोबर दिशेने आहे. फक्त अंदाज घ्या आणि मटके फोडा, फक्त अंदाज घ्या आणि मटके फोडा. आणि हे वाटा प्रयत्न करत आहेत.
बघा या मटक्याचा नळ आकाशच घेऊन जाणार, मडक्याच्या दिशेने योग्य त्या पद्धतीने जात आहे. आणि कोणी त्याला सांगू नका मार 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 म्हणून. बघा अचूक ते अगदी नेम धरूनच चालले. आणि बोलू नका समता जाधव, आम्ही इथे स्पर्धक म्हणून काम करतोय आणि या मडकं त्यांनी फोडल्याच जमा आहे, कारण त्यांचा फटका बघा कुठे गेला. समजा तू सांगतेस ना मारा मारा, आम्हाला ऐकायला येतोय, जर आम्ही साऊंड बॉक्स जवळ असलो तरी आम्हाला आवाज येतोय. पण आज मडकं त्याला घाबरणार आहे. योगेश जाधव मडकं फोडून जाणार, नल मात्र घरात घेऊन जाणार, बाकी काहीच नाही.
अद्विता,
त्याचे खापरे असेल ते फेकून जाणार. योगेश नक्कीच तुला नळ फ्री देणार, पण त्याच्या खापरा मात्र तू इथे ठेवून जा.
योगेश मगासपासून तू व्हिडिओ काढत होता, आज बघूया. योगेश मगासपासून व्हिडिओ काढत होता सगळ्यांचे, आता आज बघू कसे करतायत.
हा बघा व्हिडिओ करता करता योगेशचा प्रयत्न खूप चांगला आहे आणि तो आता मडकं फोडणार, योगेशच्या दिशेनेच जाऊन मडकं फोडणार आणि हा मडक्याला फोडून तो त्याचा नळ घरी नेणार आणि खापऱ्या इथे ठेवणार.
बरोबर
आणि बघा खरोखर मडकं अगदी अचूक तो फोडतोय.
करणार.
बरोबर प्रयत्न खूप चांगला आहे बाबांनो. आता बघा तो मडकं फोडणार आणि खरोखर मडक्याला तो
मस्त
ए सम्यक बाजूला.
फोडून मात्र आम्ही त्याला देणार, कारण प्रयत्न त्याचा अतिशय चांगला. आणि हा नळ सुपूर्द करतोय, हा नळ मात्र हा आणि त्याने खरंच चांगला प्रयत्न केला. त्याच्या या परिश्रमाला, त्याच्या प्रयत्नाला आम्ही त्याला चांगल्या शुभेच्छा देतो. खरोखर योगेश तुझा जो आत्मविश्वास होता तो तुला सार्थकी ठरला. तो बाजूला पडते.
बिस्किट टाको बिस्किट.
प्रयत्न भले तुम्ही प्रयत्न करा, हा टायमिंग असणार.
ए बिस्किट टाको बिस्किट. ए बिस्किट टाका सगळ्यांनी.
बघा मीनाक्षी आकाश जाधव हा भले तुम्ही कसं पण अशी हालचाल करा, पण ते बिस्किट ते तोंडात आला पाहिजे. हाताची हात हालचाल नाही, आपल्या मानेची अशा पद्धतीने प्रत्येक स्पर्धकांच्या समोर प्रत्येक व्यक्ती उभे राहा. हा हा व्हिडिओ चाललाय. हो बघा, राजू सिंग जाधव यांचं बिस्किट पडलं, आमच्या अंजली काकूंचं पण बिस्किट पडलेलं आहे, बाकीच्या आमच्या पूजा वहिनींचं पण पडलंय. मंदाकिनी दादा आता बिस्किट खाणार आता आम्हाला वाटतंय. आणि दीक्षा जाधव या सुद्धा बिस्किट खाण्याचा प्रयत्न आहे, त्यांचा प्रयत्न खूप चांगला आहे. बघा आवड झालेला आहे. हा मंदा जाधव पण आवड झाला आमच्या वासंती वहिनी. आता फक्त राहिले त्यांच्या रेखा वहिनी, कल्पना वहिनी आणि आशा जाधव. कल्पना मिलिंद जाधव यांचा प्रयत्न चांगला झाला आणि त्याने या स्पर्धा ही स्पर्धा जिंकलेली आहे. तुम्ही राहत नाही. हा मधुराचं पडलं, मरुचं पडलं, यशस्वीचं पण पडलं, प्रियाचं पडलं बिस्किट आणि मनवाचं पण.
हा हा बरोबर बरोबर.
आता फक्त राहिले ते आमची अद्भुता, अक्षता, अंकिता आणि समता. आता मला वाटतं समता ही बिस्किट खाणार, अंकिताचं पडलं बिस्किट. हसली तर नेमकं तोंडात येईल, जरा हसली तरच तोंडात येईल बिस्किट. अद्भुताचं बिस्किट काय जागेवरून हलायला मागत नाही. जीप काढ, जीप ती जीप टाकायला घाबरते.
आलं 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 आलं. अगं जीप काढ जीप. अगं ईदभर ईद काढ, जीप काढ.
अद्भुताचं जागेवरून हलायलाच मागत नाही.
ईदभर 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 जीप काढ. हा बरोबर आहे.
आता संताला वाटतं बिस्किट अंगात तोंडात पडणार आहे तिच्या.
हा अगं जीप काढ ग. अगं जीप काढ.
समता जीप
हा हा बरोबर, जीप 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 काढ.
हा अद्भुताचं पडलं.
जीप हा जिपनी घे, जिपनी घे. हा व्हेरी गुड.
नाही नाही, प्रयत्न चांगला होता समताचा, खरोखर समता.
नाही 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 पूर्ण पाहिजे.
नाही नाही.